न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतल्याने अमरावती शहरात ऐतिहासिक जल्लोष झाला. दिल्लीतील राष्ट्रपती भवनात आयोजित शपथ समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. गवई हे अमरावतीचे सुपुत्र असून त्यांच्या या यशाबद्दल स्थानिक वकील संघटनेने आनंदाची एकत्रित रॅली आयोजित केली. प्राचार्य माधुरी फुले यांनी सांगितले की, आम्हाला गर्व आहे की आमचा सुपुत्र सर्वोच्च न्यायालयाच्या उच्चतम पदावर पोहोचला आहे. हे आमच्या शहरासाठी एक विशेष गौरव आहे. सामाजिक कार्यकर्ते सचिन पंडित यांनी याबद्दल टिप्पणी केली की, भूषण गवई यांच्या यशामुळे अमरावतीतील तरुणाईला न्यायक्षेत्रात चांगली संधी मिळेल. हे अमरावतीच्या वृद्धीसाठी एक प्रेरणादायी क्षण आहे. उत्सवाच्या या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात लड्डू वाटप आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी स्थानिक नागरिक एकत्र येऊन सांस्कृतिक कार्यक्रम आणि नृत्य सादरीकरणात भाग घेत होते, ज्यामुळे शहराचे वातावरण आनंदमय झाले. भूषण गवई यांच्या नियुक्तीने केवळ अमरावतीतच नाही तर संपूर्ण भारतातील न्यायव्यवस्थेतील विश्वासाला नवा आयाम दिला आहे. यामुळे शहराची कीर्ती वाढली असून अमरावतीकरांनी याला सार्थ अभिमान असे संबोधले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे आम्ही सर्व पार्ट अँड पार्सल, आम्हा सर्व लोकांना भूषणदादा गवई यांचा आज सार्थ अभिमान वाटतो आहे. गवई कुटुंबालाच खरं तर हा एक चांगला वारसा लाभलेला आहे. दादासाहेब गवई 3 राज्यांचे राज्यपाल होते आणि भूषणदादा आता सरन्यायाधीशपदी, म्हणजे ज्युडिशरीच्या क्षेत्रातलं जे सर्वोच्च पद आहे त्या सरन्यायाधीशपदी विराजमान झालेले आहे आणि हे अमरावती शहराचं एक फार मोठं भूषण आहे. भूषणदादा आताच जे बोललं की लोकशाहीची सगळी मूल्य जपून आपल्या एक क्षेत्रात फार मोठी कामगिरी करतील अशी आम्हाला त्यांच्याकडनं फार मोठी अपेक्षा आहे. पुनश्च एकदा भूषणदादांचं आम्ही श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर ही आम्हा अमरावतीकरांसाठी खूपच आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. देशाच्या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पद म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून भूषणदादा गवई, आदरणीय भूषणदादा गवई यांनी आज विराजमान झाले. त्यानिमित्त आम्हा सर्वांना त्यांचा खूप अभिमान वाटतो आहे. आणि गवई फॅमिली, खास करून भूषण गवई साहेब हे मानवताधिष्ठित दृष्टिकोन राबवणारे आहेत. लोकशाहीवर, भारतीय संविधानावर त्यांचं नितांत श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपोटी ते भारताला गौरवशाली इतिहास असा लाभलेला आहे, त्याचा वारसा जपतील आणि आपल्याला मिळालेल्या कारकिर्दीमध्ये या लोकशाहीचे मूल्य जतन करण्याकरता ते निश्चितच चांगलं कार्य करतील अशा आम्हा सर्वांच्या भावना आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा.